युगाचे आधारस्तंभ माननीय श्री रोहितदादा पवार.
चंद्रपूर वणी आर्णी लोकसभा निवडणुकीच्या कार्यकर्ता बैठकीसाठी आपण सर्वजण तसंच आपल्याला साथ देण्यासाठी इंडिया आघाडी व महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते इथं उपस्थित आहेत. ज्यांच्या प्रचारासाठी आपण सर्वजण इथं आलो आहोत अशा आपल्या सर्वांच्या भावी खासदार प्रतिभाताई धानोरकर यांनी आत्ताच आपल्या सर्वांना मार्गदर्शन केले आहे आणि या कार्यक्रमासाठी आणि चर्चासत्रासाठी आवर्जून इथं उपस्थित असणारे ज्येष्ठ नेते मोघे साहेब, तसंच आमचे मित्र सुनीलजी भुसारा, किशोरभाऊ दावडा, वर्षाताई निकम, रविकांतजी वरपे, मेहश्राम साहेब, अभिषेक भाऊ ठाकरे, डॉक्टर विजय भाऊ, डॉक्टर बुरे सर, ठाकरे ताई, स्वामी बाबू, किशोरजी भगत, गौतमराव भाऊ चौधरी, संगीताताई भुरे, सतीश भाऊ भुयार, राहुल भाऊ असतील, रुपेशजी असतील, तसंच जितेंद्र भाऊ मोघे असतील, सुधीर भाऊ राऊत, जितेंद्र भाऊ ठाकरे, आशिषजी लोणकर, सुनील भाऊ देंठे, तसंच सुभाष भाऊ गोडे, परेशभाई कारिया, विठ्ठल भाऊ दुर्वे, उपस्थित सर्वच पदाधिकारी, कार्यकर्ते, पत्रकार व या तालुक्यातले सर्व निष्ठावंत स्वाभिमानी कार्यकर्त्यांना माझा मनापासून नमस्कार. जेवलायत का तुम्ही? ताकद आहे का? घोषणा देणार का? नक्की का? आवाज फक्त या हॉलमध्ये नको, जे आपल्या ताईच्या विरोधात उभे आहेत आणि जी बलाढ्य शक्ती आहे जी दिल्लीवरनं इथं हलते, तुमचा आमचा सगळ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न जी महाशक्ती करत आहे दिल्लीला बसून, त्यांच्यापर्यंत हा आवाज गेला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, संत सेवालाल महाराज की, भगवान बिरसा मुंडांचा जय भीम. तुम्ही जेवलात, पण मी व माझ्याबरोबर सुनील भाऊ भुसारा इथं आले, यांना आज काही जेवणाची संधी मिळाली नाही. पण पोटामध्ये आग असताना सुद्धा इथं येण्याचं कारण म्हणजे आमच्या बरोबर तुमच्या हिताचे प्रश्न विधिमंडळामध्ये मांडणारे आमच्या प्रतिभाताई यांना ज्या पद्धतीने तुम्हाला खासदार होताना बघायचंय त्याच्यामध्ये आम्हाला सुद्धा ते बघायचंय आणि तिथं त्यांच्या प्रचारासाठी जिथं कुठं आम्हाला येता येईल तिथं येण्याची तयारी या दोन्ही भावंडाची आहे, म्हणून आम्ही इथं आलेलो आहोत. पेपरमध्ये काही बातम्या ऐकल्या, पुढे जी बलाढ्य शक्ती आहे त्यांनी सुद्धा ठिकठिकाणी वक्तव्य केली की आपली प्रतिभाताई एकटी पडली. मला तुम्हा सर्वांना विचारायचंय की आपली ताई एकटी आहे का? नक्की का? एकदा सगळ्यांनी हात वर करून सांगा की आम्ही सर्वजण प्रतिभाताईंबरोबर आहोत. पण काय होणार आहे, काही मोठे मोठे जे नेते जे कदाचित आपल्याकडे असतील ते महाशक्ती बरोबर जातील आणि काही गेलेही असतील. गेलेत का? नाही गेले ना. पण काय, महाशक्तीची एक स्टाईल आहे, मोठ्या नेत्यांना ती शक्ती फसवते आणि आपल्याकडे घेऊन जाते. आता पवार कुटुंबातला एक प्रतिनिधित्व करणारा एक कार्यकर्ता, एक कुटुंबीय इथं येऊन जर एखादी गोष्ट बोलत असेल तर तुम्ही समजून घ्या, कारण का आमच्या परिवारातले काही लोक, तसंच आदरणीय पवार साहेबांनी ज्या नेत्यांना ताकद दिली, पदं दिली, ते सुद्धा महाशक्ती बरोबर गेलेले आहेत. पण हे नेते महाशक्ती बरोबर गेले तरीही काहीही फरक पडत नाही, कारण का तुम्ही सर्वजण हे आपल्या विचाराबरोबर आहात. खरं तर आपण जरा इतिहासाकडे जर बघितलं तर छत्रपती शिवाजी महाराजांनी सुद्धा 12 बलुतेदारांना आणि 18 पगड जातीतल्या मावळ्यांना एकत्रित करून अख्ख्या जगाला दाखवून दिलं की आपण स्वराज्य हे निर्माण करू शकतो. आणि दिल्लीतली जी ताकद त्या काळामध्ये होती त्या ताकदीच्या विरोधात सामान्य कुटुंबातले हे मावळे लढत होते आणि काहीही झालं तरी दिल्ली समोर झुकायचं नाही हे मनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळामधल्या मावळांनी हे ठेवलं होतं आणि कधीही ते त्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात झुकले नाही. संत सेवालाल महाराजांची पण भूमिका आपण जर बघितली, त्या काळामध्ये आम्ही जे ऐकले त्यावेळेस त्यांच्याबरोबर 900 ते 1000 सामान्य कुटुंबातले मावळे होते आणि इथं असणाऱ्या सामान्य लोकांच्या हितासाठी कुठल्या बलाढ्य शक्तीच्या विरोधात त्यांनी लढा लढला होता, तर त्या काळामध्ये ब्रिटिश सरकारच्या विरोधात त्यांनी लढा लढला होता. आणि फक्त लढला नाही तर या 900 ते 1000 लोकांना विश्वासात घेऊन ब्रिटिश सरकारला सुद्धा गुडघ्यावर त्या काळामध्ये त्यांनी आणलं होतं. तसंच भगवान बिरसा मुंडांच्या बाबतीत सुद्धा जर तुम्ही वाचलं नाही तर ऐकलं असेल, त्यांनी सुद्धा वयाच्या 16व्या वर्षी एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात लढा हा लढला होता आणि सामान्य लोकांसाठी लढत लढत अवघ्या 24व्या वर्षी या देशासाठी ते हुतात्मा झाले होते. मग या सर्वांकडनं काय आपण लढतो की आपल्या विरोधात बलाढ्य शक्ती असेल, पण ती कितीही बलाढ्य असली, त्यांच्याकडे कितीही आर्थिक ताकद असली, तरी सुद्धा इथल्या सामान्य लोकांनी जर ठरवलं त्या बलाढ्य शक्तीला गुडघ्यावर आणल्याशिवाय आपण राहणार नाही, हा विश्वास सगळ्यांना आपल्याला द्यायचा आहे. त्यामुळे हे जे मोठे मोठे सरकारमध्ये सत्तेत असणारे जे नेते, त्यांना आपण उत्तर देण्यासाठी तयार आहोत का? नक्की का? पण ही लढाई सोपी नाही, छोटी नाही, पण ही सोपी नक्की होईल जर तुम्ही हे इलेक्शन ताब्यात घेतलं तर. म्हणून मी ताईंच्या वतीने एक भाऊ म्हणून आपल्या सर्वांना विचारतोय की आपण हे इलेक्शन ताब्यामध्ये घेणार आहात का? नक्की का? याच्या आधी गेल्या वेळेस स्वर्गवासी बाळू भाऊंना जेव्हा तुम्ही निवडून दिलं होतं खासदार म्हणून, तेव्हा अख्ख्या भारतामध्ये कशाची लाट होती?
मोदी साहेबांची लाट होती का नव्हती? त्या लाटेमध्ये सुद्धा तुम्ही सर्वजण एकत्रित आलात आणि बाळूभाऊंच्या मागे उभा राहिलात आणि त्या लाटेमध्ये सुद्धा एक सामान्य कार्यकर्ता तुमच्या ताकदीने खासदार झालेला अख्ख्या भारताने त्यावेळेस तिथं बघितलेला आहे. आता तर लाट पण नाही, हाय का लाट? अख्ख्या भारतामध्ये भाजपच्या विरोधातली लाट आहे हे तुम्हाला सांगतो. अहो हे जे 400 पार 400 पार म्हणतायत ना, त्यांना 200चा आकडा सुद्धा पार करता येणार नाही अशी या देशामध्ये त्यांची परिस्थिती आहे. म्हणून तर आमच्या कुटुंबाला फोडलं, आमच्या पार्टीला फोडलं, उद्धव ठाकरे साहेबांच्या शिवसेनेला त्यांनी फोडलं. एक आमदार असणाऱ्या पार्टीला सुद्धा आज त्यांना महत्व द्यावं लागतंय. का? त्यांच्याबरोबर लोकच राहिली नाहीत. आणि जर लोकच त्यांच्याबरोबर नसतील तर मग त्यांना यश मिळणं हे अशक्य आहे, अशक्य. पण बाहेरून जेव्हा ह्या मतदारसंघाबद्दल मी बघतो नाही तर ऐकतो, इथं असणाऱ्या सामान्य लोकांनी हे इलेक्शन ताब्यात घेतलंय आणि आपल्या प्रतिभाताई येणाऱ्या इलेक्शनमध्ये जेव्हा मतदान होईल, मतपेट्या फुटतील, तेव्हा 3 लाख मतांनी त्या खासदार झालेल्या त्या आपल्या सर्वांना बघायला मिळेल. पण यासाठी लढावं लागेल, एकत्रित यावं लागेल. बूथ कार्यकर्ता म्हणून तू सुद्धा तुम्हाला तिथं पुढाकार घ्यावा लागेल. आणि माझ्या माता भगिनींना मला विचारायचे, आपली संख्या 50% आहे. इथं एक बलाढ्य शक्तीच्या विरोधात आपली ताई तिथं लढते. मग आपली सुद्धा जबाबदारी आहे की इतर महिलांपर्यंत पोचायचं, त्यांच्याशी बोलायचं आणि 50% महिलांचं मतदान हे 100% आपल्या प्रतिभाताईच्या पाठीमागे उभा राहण्याची जबाबदारी इथं असणाऱ्या माता माऊलींची आहे. आणि यांना ताकद देण्यासाठी आपण सुद्धा युवा असतील, वडीलधारी असतील, यांनी सुद्धा तिथं लक्ष घालण्याचं खरं आहे. मला तुम्हा सर्वांना विचारायचंय, आपल्या विचाराचा लोकप्रतिनिधी आपल्याला कशाला लागतो? आपल्या सगळ्यांच्या अडचणी समजून घेऊन ते कुठेतरी पार्लमेंटमध्ये मांडता यावा यासाठी आपल्या विचाराचा खासदार लागतो. आज इथं या मतदारसंघामध्ये नाही तर विदर्भमध्ये कपाशीची काय परिस्थिती आहे? कपाशीला भाव आहे का? 2014ला जेव्हा मोदी सरकार येणार होतं या देशामध्ये, त्यांनी आपल्या शेतकऱ्याला काय आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्याचं उत्पन्न आम्ही दुप्पट करू. दिलं होतं का नव्हतं?
आजचे कपाशीचे भाव आणि 2013-14चे कपाशीचे भाव सेम आहेत का नाही? वाढले का? त्यामध्ये काय वाढ झाली का? खतात वाढ झाली का? झाली. त्याच्यामध्ये डिझेलमध्ये वाढ झाली का? झाली. आपल्या खर्चामध्ये वाढ झाली का? झाली. आणि कपाशीच्या बाबतीत जर पूर्वीच्या काळामध्ये आपण बघितलं तर त्यावेळेस बियाणावर काम केलं जायचं, पण आज बियाणावर काम केलं जात नाही. ज्या बिया आपण लावतो त्या निकृष्ट क्वालिटीच्या असल्यामुळे आज बोंड अळीचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि आमचा कपाशीचा शेतकरी आज अडचणीत आहे. प्रतिभाताई आणि आम्ही सर्वजण मिळून विधानसभेमध्ये तुमच्या सर्वांचा आवाज म्हणून लढत होतो. आम्ही सांगत होतो आमच्या इथं असणाऱ्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव हा मिळाला पाहिजे. कपाशी परवडत नाही आज, आणि मग आमच्या शेतकऱ्याला जास्तीत जास्त भाव देण्यासाठी सरकारने सुद्धा आमच्या या शेतकऱ्याकडनं कपाशी ही विकत घेतली पाहिजे आणि 10 ते 12 हजार भाव आमच्या शेतकऱ्याला हा मिळाला पाहिजे, यासाठी आम्ही सर्वजण लढत होतो. पण नाही, या भाजपच्या सरकारला आपल्याबद्दल काही पडलं नाही हो. सोयाबीनची आज काय परिस्थिती आहे? आहे का परवडतो का भाव आपल्याला? काय परिस्थिती आज सोयाबीनची? नाही परवडत आपल्याला. पण जेव्हा आम्ही सोयाबीन बद्दल बोलायला प्रयत्न करत होतो तेव्हा हे सरकार आमचं ऐकत नव्हतं. का? कारण का तुम्हाला गृहीत धरलंय. त्यांचं मत आहे शेतकऱ्याच्या खात्यामध्ये 6,000 रुपये आपण पाठवल्यानंतर आपण शेतकऱ्याला विकत घेतल्यासारखं आहे. तुम्ही मला सांगा, जर कपाशीला जास्त भाव सरकारने दिला, सोयाबीनला भाव सरकारने जास्त दिला, आपल्या धानाला जर भाव सरकारने जास्त दिला, तर प्रत्येक शेतकरी आपल्या शेतातून अतिरिक्त 1-1 लाख रुपये कमवू शकतो. आणि अशा परिस्थितीमध्ये भाजपच्या नेत्यांना काय वाटतं, तर 6,000 रुपये तुम्हाला दिले म्हणजे तुमचं मत खरेदी केलं आहे का नाही असं? मग 6,000 रुपयासाठी आपण भाजपला मतदान करणार? काय ठरवलंय तुम्ही? भाजपला मतदान करणार का आपल्या प्रतिभाताईला जास्तीत जास्त मतांनी निवडून आणणार? या सरकारचा घमंड येत्या काळामध्ये आपल्याला मोडून काढायचा आहे. अहो, धान पिकाला भाव मिळण्यासाठी आपण जेव्हा प्रयत्न करत होतो तेव्हा केंद्र सरकार बिघड बासमती तांदूळाच्या निर्यातीवर 20% निर्यात शुल्क लावत होतं. हे जर शुल्क लावलं नसतं तर तुम्हा सर्वांना तुमच्या धानासाठी तिथं चांगल्या पद्धतीने रेट मिळाला असता. आणि अशा परिस्थितीमध्ये ज्या शेतकऱ्याच्या मुलांनी डिग्री घेतली त्या शेतकऱ्याच्या मुलांना, मुलींना, कष्टकऱ्याच्या मुला मुलींना आज नोकरी मिळते का?
भाजपच्या सरकारने मोठ्या मोठ्या नेत्यांनी या भागामध्ये टेक्स्टाईल आणली का? एखादा नवीन प्रकल्प आणलाय का? मग काय करायचं या पोरांनी? आम्ही यांच्यासाठी लढतो. स्पर्धा परीक्षा ही गरिबाची मुलं जेव्हा देत असतात तेव्हा या गरिबाच्या मुलांकडनं हजार हजार रुपये घेतले जात होते. आम्ही विरोध केला. 20-20 हजार रुपये जर शेतकऱ्याचा, कष्टकऱ्याच्या मुला मुलींना, मजुराच्या मुला मुलींना तिथं द्यावे लागत असतील, त्याचा विरोध तिथं आम्ही केला. जेव्हा देवेंद्र फडणवीस साहेबांनी आम्हाला काय उत्तर दिलं की आत्ताची युवा पिढी ही सिरियस नाही, सिरियस. आमची पिढी सिरियस नाही. आमचा हक्क आहे आमच्या तिथं सरकारकडनं मागणी करायचा. तुमची पिढी म्हणजे तुमची मुलं सिरियस नाही, तुमची नातवंड सिरियस नाही, अशी आहे का परिस्थिती? अहो, कष्ट करून मुला मुलींना आज शिकवलंय आणि अशा मुला मुलींना आज तुम्ही नोकरी देत नाही. आणि स्पर्धा परीक्षेच्या माध्यमातून सुद्धा नोकरी मिळवण्याचा जेव्हा ही मुलं मुली प्रयत्न करत असतात तेव्हा पेपरफुटी होती. तलाठीला 25 लाख रुपये देऊन तलाठीचं व्हायचं असेल तर तो शेतकऱ्याचं हित कसा मनामध्ये ठेवणार? ह्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला बंद करायच्या असतील तर भाजपला आपला धडा शिकवावा लागेल. पण आपल्या समोरची ताकद ही खूप बलाढ्य आहे. पैसा हा खूप मोठ्या प्रमाणात हा दिला जाईल. पण अशा परिस्थितीमध्ये आपल्या सर्वांना एकत्रित येऊन आपल्या या ताईच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहायचंय आणि त्याच्यासाठी बूथ पासून सगळ्या गोष्टींवर येत्या काळामध्ये आपल्याला काम करायचंय. लोकांपर्यंत हे सरकार कसं शेतकरी विरोधी, युवा विरोधी आहे, महिला विरोधी हे सांगायचे. अहो, हे सरकार आदिवासी समाजाच्या विरोधात सुद्धा आहे. पेसा कायद्यामध्ये जे बदल झालेत, नाही तर करण्याचा प्रयत्न तिथं केला गेलाय, त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपले आदिवासी बांधव अडचणीत येणार आहेत. आपण नेहमी नेहमी आदिवासींना आदिवासीच म्हणतो, कारण का आपलं मत आहे की ते आधीपासून तिथं वास करतात, म्हणजे पूर्वजापासून त्या जमिनीवर हक्क हा आदिवासींचा आहे. पण हे सरकार काय म्हणतंय? वनवासी म्हणजे बाहेरून येऊन तिथं वास करतात, म्हणजे उद्या त्यांचा कायदा बदलायचा आणि सगळ्या आदिवासींना बाहेर काढायचं आणि त्यांची जमीन मोठ्या मोठ्या कंपन्याला देऊन टाकायची, खनिज काढायला आणि पैसा कमवायला. मग याचा विरोध जर आपल्याला करायचा असेल, आदिवासींच्या बाजूने जर आपल्याला बोलायचं असेल, तर मग आपल्या विचाराचा खासदार इथून आपल्या सर्वांना निवडून हा द्यावाच लागेल. आणि निवडून देत असताना हा 3 लाख मताधिक्याने निवडून देण्याची जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची आहे.
जाता जाता फक्त एवढंच सांगतो, मी चर्चेत होतो, मी ऐकत होतो, आपल्या प्रतिभाताईंना तिकीट मिळवण्यासाठी अनेक तुमच्या भागातले कार्यकर्ते हे लढत होते. प्रतिभाताई लढत होत्या, दिल्लीशी बोलत होत्या, महाविकास आघाडीच्या नेत्यांबरोबर त्या बोलत होत्या, पण त्या लढत होत्या. जर एखादी महिला आपल्या हक्कासाठी आणि खासदार म्हणून तुमच्या सर्वांच्या अडचणी पार्लमेंटमध्ये मांडण्यासाठी जर लढत असेल तर मला असं वाटतं की त्या लढवया नेत्याला खऱ्या अर्थाने आपण काय म्हणलं पाहिजे, तर आपल्या हक्कासाठी लढणारी वाघीण म्हणलं पाहिजे, वाघीण. आणि आपली वाघीण तिकिटासाठी लढत होती, आता तर तिकीट सुद्धा मिळालेलं आहे. ताईंच्या विरोधात असणारा भाजपचा उमेदवार पत्रकार परिषदेच्या माध्यमातून काय सांगत होते, काय सांगत होते? खासदार होण्याची त्यांची इच्छा आहे का? आहे का त्यांची इच्छा? जर एखाद्या मुलाची शिक्षणाची इच्छा नसेलच मग शाळेत पाठवून काय फायदा होणार आहे? तसंच आपल्या विरोधकाला जर खासदार व्हायचंच नसेल मग कशाला त्याच्या मागे आपण ताकद लावायची, हे लोकांना सांगण्याची आज खऱ्या अर्थाने वेळ आलेली आहे. आपल्याला लढणारे लोक पाहिजे आणि आपल्या सर्वांच्या भावी खासदार प्रतिभाताई या वाघीण आहेत आणि येत्या काळामध्ये तुमच्या सर्वांच्या वतीने पार्लमेंटमध्ये हे प्रश्न मांडत तुमच्या सर्वांसाठी त्या लढतील. त्यामुळे पूर्वीच्या काळामध्ये गेल्या इलेक्शनमध्ये बाळूभाऊ आपल्याला काय सांगायचे की पक्षाने आदेश द्यावा, मोदींचा ट्रम्प केल्याशिवाय राहणार नाही. बोलत होते का नव्हते? मग आता आपल्या प्रतिभाताईंना पक्षाचा आदेश सुद्धा आहे, त्यांना पंजाचं चिन्ह सुद्धा मिळालेलं आहे आणि सोबत अंधारामध्ये मार्ग दाखवण्यासाठी मशाल सुद्धा आहे आणि त्याच्याच बरोबर विजयाची तुतारी सुद्धा या मतदारसंघामध्ये खासदारकी झाल्यानंतर इथं आपल्या प्रतिभाताईची वाजणार म्हणजे वाजणार असं एका भावाला त्या ठिकाणी वाटतं. आणि जाता जाता मी फक्त आपल्या सर्वांना एवढंच सांगतो की 2024 ला भाजपचं सरकार या देशामध्ये येणार नाही.
देशामध्ये सुद्धा येणार नाही आणि राज्यामध्ये सुद्धा येणार नाही. पण चुकून जर भाजपचं सरकार या देशामध्ये आलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना दिलेला हक्क म्हणजे संविधान आणि लोकशाही या देशामध्ये राहणार नाही. आणि संविधानासाठी, लोकशाहीसाठी, लोकांसाठी आपल्या या परिसरातून प्रतिभाताईंना जास्तीत जास्त मताधिक्याने आपल्याला निवडून द्यायचंय असा एक भाऊ या ठिकाणी तुम्हा सर्वांना विनंती करतोय. त्यामुळे ज्या शक्तीला, महाशक्तीला असं वाटतं की ह्या एकट्या पडल्यात, मला त्यांना एवढंच सांगायचंय, सर्व महाविकास आघाडीचे नेते तुमच्या या उमेदवाराबरोबर आहेत, आम्ही त्यांच्या बरोबर आहोत. पदाधिकाऱ्यांना कदाचित तुम्ही फोडाल, पण या मतदारसंघातली स्वाभिमानी जनता आणि कार्यकर्ते या उमेदवाराबरोबर असल्यामुळे तुम्ही कितीही ताकद येत्या काळामध्ये लावा, पण प्रतिभाताई आजच खासदार झालेले आहेत. फक्त वाट एवढीच बघायची, 2 लाखांनी खासदार होताय का 3 लाखांनी खासदार होणार आहे? मला तर वाटतंय 3 लाखांनी होणार आहे. तुमचे काय म्हणणं आहे? किती आहे? फक्त सगळ्यांनी हात वर करून सर, 3 लाख का 2 लाख? किती? 3 लाख. मग याच्यासाठी नुसतं घोषणा करून चालणार नाही. काय करावं लागणार आहे? काय करावं लागणार आहे? लढावं लागणार का नाही लागणार? मग लढणार आहे का आपण? लढणार आहे का? फक्त लढायचं म्हणून लढायचं, फक्त लढायचं म्हणून लढायचं का जिंकण्यासाठी लढायचं? किती लोकांना जिंकण्यासाठी लढायचं सांगा? स्वाभिमानासाठी लढायचंय, लढायचं का नाही लढायचं? निष्ठेसाठी लढायचंय. आणि येत्या काळामध्ये तुमच्या सर्वांचे प्रश्न हे दिल्लीमध्ये आपल्या ताई जेव्हा मांडतील तेव्हा मी तुम्हाला सांगतो, तुम्हाला मनामध्ये एक समाधान वाटेल की आपल्यातली एक कार्यकर्ता, एक वाघीण दिल्लीमध्ये सुद्धा तिथं जाऊन तुमच्या सर्वांचे प्रश्न मांडते. आपल्याला कशी लोक पाहिजे? जे सामान्य लोकांच्या हितासाठी दिल्ली समोर न झुकणारी लोक पाहिजे. कसली पाहिजे?
दिल्ली समोर झुकणारी पाहिजे का न झुकणारी पाहिजे? मग आपली ताई, आपली वाघीण ही दिल्ली समोर न झुकणारी वाघीण आहे आणि त्या वाघिणीला येत्या मतदार या इलेक्शनमध्ये आपल्याला खासदार म्हणून पाठवायचंय आणि त्याच्यासाठी तुमच्या सर्वांची साथ मिळेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. एवढा उशीर होऊन सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने कार्यकर्ता म्हणून तुम्ही सर्वजण आलात, त्यासाठी मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो. पुढच्या एका सभेसाठी मला जायचंय, पण तुमचा उत्साह, तुमची प्रेरणा बघून मला खूप मनापासून समाधान वाटलं. पण हा उत्साह शेवटपर्यंत ठेवायचा आहे. तुमचे नातेवाईक, तुमचा मित्र परिवार ज्या ज्या तालुक्यामध्ये राहतो त्या त्या तालुक्यामध्ये सांगायचं की आपल्या महाविकास आघाडीच्या मागे उभं राहायचंय आणि ते तुम्ही सांगाल असा विश्वास व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाविकास आघाडी.